राखणदारा पुढे कोण मोठो नाय.
माझी आजी माका सांगा, कात्रोबाच्या रानात रात्रीचो राखणदार फिरता म्हणा.
आता दशावतार संपून भैरवी सुरू झाली आहे. दशावतार सिनेमातला अंगावर काटा आणणारं हे वाक्य. पण याच दशावताराचे, राखणदाराचे, भैरवीचे नेमके पौराणिक संदर्भ काय? राखणदाराबरोबर असलेली भैरवी म्हणजे नेमकी कोण? राखणदार हा मुळातच देव म्हणून मानला जातो का? कोकणातल्या या समृद्ध संस्कृतीविषयी Loksattaच्या रिसर्च डेस्कवरील डॉक्टर शमिका सरवणकर यांनी दिलेली सविस्तर माहिती आणि सर्व पुरावे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय Loksatta लाईव्ह.
राखणदार.
तो राखणदार तुमच्या डोक्यात आहे, डोक्यात. जंगलात फक्त जनावर असतात.
राखणदार म्हणजे नेमका कोण? राखणदार हा खरोखरच देव असतो का? अशा प्रश्नांची उत्तरं ही दशावतार सिनेमा आल्यापासून सिनेमाच्या रिव्ह्यू प्रमाणेच काही कमी अधिक प्रमाणात संमिश्र स्वरूपात आपल्या समोर येतात. आता राखणदार या शब्दाचा अगदी शब्दशः जरी आपण अर्थ पाहिला तरी एखाद्या जागेचं, एखाद्या क्षेत्राचं, जमिनीचं जो रक्षण करतो अशी देवता म्हणजे राखणदार. कोकणामध्ये विशेषतः वेतोबा, भैरोबा, डोंगरोबा अशा विविध नावांनी राखणदाराचं स्वरूप हे समोर येत असतं. या राखणदाराचं रूप कधी कोणी पाहिलं असेल की नाही माहीत नाही, पण अनेक सिनेमांमधून, मालिकांमधून जे रूप समोर आलंय त्याच्यानुसार हातात घुंगरू असलेली काठी, पायात चामड्याची चप्पल आणि खांद्यावर घोंगडी अशा रूपामध्ये राखणदार आपल्या सगळ्यांच्या समोर आलाय, तोही मालिकांमधून, सिनेमांमधून. अर्थात दशावतार सिनेमाच्या निमित्ताने राखणदाराचं दशावतारी रूप आपल्या सगळ्यांच्या समोर आलं. मात्र हाच राखणदार हा कोकणामध्येच नाही तर संपूर्ण भारतामध्ये विविध नावांनी ओळखला जातो. इतकंच नाही तर मागील अनेक वर्षांपासून, किंबहुना असं म्हणता येईल की मानवी उत्क्रांतीच्या प्रारंभिक टप्प्यापासून वेगवेगळ्या प्रकारची सांस्कृतिक, वैज्ञानिक जडणघडण या राखणदाराने पाहिली. ती कशी? तर मी म्हटल्याप्रमाणे भारतीय संस्कृतीमध्ये अगदी पूर्वीपासून, अगदी उत्क्रांतीच्या पहिल्या टप्प्यापासूनच निसर्गपूजनाला अत्यंत महत्त्वाचं स्थान मानलं गेलेलं आहे. उत्क्रांतीच्या प्रारंभिक टप्प्यापासून ते पुढे मग शेतीची सुरुवात, चाकाचा शोध, एका ठिकाणी माणसाचं स्थायिक होणं, ते आत्तापर्यंत झालेल्या वैज्ञानिक प्रगतीमध्ये सुद्धा निसर्गाने माणसाला बरंच काही देऊ केलेलं आहे. आणि यामुळेच अगदी पहिल्या टप्प्यापासून भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गपूजनाला वेगळं स्थान, वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. पुढे अर्थातच याच निसर्ग शक्तींना एक कायिक स्वरूप देऊन विविध देवतांच्या रूपामध्ये मंदिरांमध्ये पूजलं जाऊ लागलं. आणि याच सगळ्याचं रक्षण जो करतो ती देवता म्हणजे राखणदार. याचं अगदी सोपं एक उदाहरण किंवा अगदी सोप्या उदाहरणासह समजून घ्यायचं झालं तर आपलं म्हणजेच मानवी सजीव सृष्टीचं जे भरण पोषण करणारी जमीन जी असते तिला आदिशक्तीचं स्वरूप मानलं जातं आणि याच बरोबरीने आकाशाला पुरुषत्वाचं प्रतीक मानलं जातं.
जेव्हा आकाशातून पाऊस पडतो तेव्हा त्या पर्जन्याच्या स्पर्शाने ही जमीन सृजन पावते आणि यातूनच प्रकृती आणि पुरुष यांचं मिलन ही संकल्पना पुढे येते. याच संपूर्ण क्षेत्राचा, याच आदिशक्तीचा जो विश्वपुरुष आहे त्याला क्षेत्रपाल म्हणून ओळखलं जातं. आता क्षेत्रपाल म्हणजे काय, तर सजीव सृष्टीचं भरण पोषण करणारी ही जी आदिशक्ती आहे त्या आदिशक्तीचं, त्या जमिनीचं, क्षेत्राचं रक्षण करणारा इसम किंवा व्यक्ती म्हणजे क्षेत्रपाल. या क्षेत्रपालाला पुढे विविध नावांनी ओळखलं जाऊ लागलं. म्हणजे कोकणात त्याचा भैरोबा, वेतोबा अर्थात राखणदार झाला, तर दक्षिण भारतामध्ये त्याला विविध अन्य नावांनी ओळखलं जाऊ लागलं. मात्र दशावतारामध्ये दाखवलेला राखणदार म्हणजेच हा क्षेत्रपाल किंवा भैरव, आणि याच भैरवातून पुढे उदय होतो भैरवीचा. आता मुळातच राखणदार ही जी संकल्पना आहे ती क्षेत्रपाल या स्वरूपामध्ये वेदांमध्ये सुद्धा उल्लेख झालेली आहे. म्हणजे काय, तर आपण जर ऋग्वेदामधले संदर्भ पाहिले तर यामध्ये सुद्धा क्षेत्रपाल किंवा क्षेत्रपतीकडे अश्व, गोधन, समृद्धी यांसाठी मागणी केलेली किंवा यासाठीचे आशीर्वाद मागितलेले आढळून येतात. हीच बाब अथर्व वेदांमध्ये सुद्धा शेती, वनस्पती, नांगरणी या संपूर्ण प्रक्रियेचा जो उल्लेख आढळतो त्यामध्ये विविध स्तोत्र आहेत आणि या स्तोत्रांमध्ये सुद्धा क्षेत्रपतीचा विशेष उल्लेख आढळतो. याच निमित्ताने एक आणखीन रंजक बाब आपल्याला सांगायची तर आपण जेव्हा अनेकदा ट्रेकिंगला जातो किंवा कोकणात विविध ठिकाणी फिरायला जातो तेव्हा अनेकदा अनेकांनी हे अनुभवलं असेल की आपल्याबरोबर त्या ठिकाणचा एखादा जो स्थानिक श्वान असतो किंवा कुत्रा असतो तो बरोबर येतो आणि अनेक जण असं म्हणतात सुद्धा की हा कुत्रा म्हणजे राखणदाराचं स्वरूप आहे किंवा राखणदाराचं वाहन आहे. तर याचा संदर्भ सुद्धा सांगायचा झाला तर हा जो भैरव आहे तर तो भैरव म्हणजे हा क्षेत्रपाल म्हणजेच शिवाशी तादात्म्य असलेला भैरव, याचं वाहन म्हणजे श्वान, त्यामुळेच त्याला श्वाश्व असं सुद्धा ओळखलं जातं. म्हणूनच एक साधा सोपा यातून अर्थ असा निघतो की हा जो क्षेत्रपाल आहे किंवा राखणदार जो आहे त्याचं वाहन म्हणजे श्वान असतो. आणि अर्थातच त्यामुळे अनेक ठिकाणी आपल्याला जेव्हा असं सांगितलं जातं किंवा असा समज जो आहे की श्वान किंवा म्हणजे जो कुत्रा आहे तो राखणदाराचं रूप आहे किंवा राखणदारासारखा आपल्याबरोबर आपल्या रक्षणासाठी येत असतो, तर त्याचा संदर्भ हा या छोट्याशा आख्यायिकेत सुद्धा आहे. आता महत्त्वाचा मुद्दा जो आपल्या या व्हिडिओच्या सुरुवातीला मी नमूद केला होता की दशावतार संपून भैरवी सुरू झाली आहे, ह्या वाक्याचा जो संदर्भ आहे यामधला भैरव किंवा भैरवी म्हणजे काय, मुळातच भैरवी हा भैरव या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप आहे. मात्र भैरव म्हणजे काय हे जाणून घेण्यापासून सुरुवात करूया आणि मग पुढे मी तुम्हाला भैरवी या शब्दाचा सुद्धा संदर्भ नक्की सांगते.
तर मगाशीच जसं मी म्हटलं तसं कोकणामध्ये राखणदार हा विविध नावांनी प्रचलित आहे. त्यामध्ये भैरो, बहिरोबा, भैरोबा अशा नावांनी सुद्धा हा राखणदार हा ओळखला जातो. याचा प्रामुख्याने जो अर्थ आहे, जो शब्द आहे याच्या मागचा, तो म्हणजे भैरव. आता भैरव हा शिवाचा एक गण असल्याचं सुद्धा मानलं जातं. याबाबतची एक छोटीशी आणि प्रसिद्ध आख्यायिका अशी की भैरवाने जन्म घेतल्यानंतर त्याने लगेचच सर्व देवतांबाबत आक्रमकता दर्शवली होती, त्यांच्याबाबत त्याने दमन केलं होतं असं म्हटलं जातं. त्यामुळे शिवाने म्हणजेच महादेवांनी या भैरवाला नियंत्रणात आणण्यासाठी त्यावेळी शाप दिला होता की तू आता वृक्ष हो, म्हणजे एक झाड हो. मात्र यानंतर जेव्हा भैरवाकडून शिवाची, महादेवाची मनधरणी करण्यात आली तेव्हा त्याने शिवाकडून असा उशाप मिळवला की इथून पुढे तुझ्या पूजनाशिवाय कुठल्याही व्यक्तीला देवांच्या पूजेचं फळ मिळणार नाही. आता यामध्ये आत्ताच्या काळातला संदर्भ द्यायचा तर राजस्थानामध्ये अजूनही शमीचं झाड हे भैरव स्वरूपामध्ये पूजलं जातं. ज्या ठिकाणी शेतीची कामं पार पडत असतात तिथे शेतीच्या कामाला सुरुवात करण्याआधी या भैरवाचं शमीच्या झाडाच्या रूपामध्ये पूजन होतं आणि मग पुढची कामं पार पडतात. याचंच एक उदाहरण म्हणजे कोकणात सुद्धा अनेक ठिकाणी हा जो राखणदार आहे म्हणजे जो भैरव आहे हा वृक्ष स्वरूपात म्हणजे वन स्वरूपामध्ये सुद्धा पूजला जातो. आता इथून पुढे आपण वळूया भैरवी या शब्दाकडे. तर याच भैरव या शब्दाचं स्त्रीलिंगी स्वरूप म्हणजे भैरवी. भैरवीचा अर्थ म्हणजे भैरवी ही मुळातच महाविद्यांपैकी एक मानली जाते. सहावी देवी म्हणून भैरवीची ओळख आहे. शिवाच्या 10 शक्तींपैकी एक म्हणून भैरवी ओळखली जाते. या भैरवीचं स्वरूप म्हणजे स्त्री शक्तीचं उग्र रूप. आता तुम्ही दशावतार सिनेमा पाहिला असेल किंवा पाहणार असाल तर संदर्भ म्हणून सांगायचं झालं तर कोकणातील राखणदाराबरोबर असलेली ही भैरवी ही रक्षणकर्त्याची आणि संहारकर्त्याचं एक मिलन किंवा एक समतोल साधणारं स्वरूप म्हणून मानली जाते. म्हणजेच काय की जो राखणदार आहे तो राखणदार रक्षण करतो, पण त्यानंतर जेव्हा ही परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाते तेव्हा भैरवी सुरू होते. त्या आदिशक्तीचा, त्या स्त्री शक्तीचं उग्र रूप समोर येतं आणि मग तो जो लढा आहे हा अंतिम टप्प्यावरती पोहोचतो. आता याचंच एक सांस्कृतिक संदर्भ म्हणून उदाहरण द्यायचं झालं तर भैरवी हा भारतीय शास्त्रीय संगीतातील एक राग म्हणून ओळखला जातो, जो विशेषतः नाटकाच्या किंवा त्या कार्यक्रमाच्या शेवटचा राग म्हणून गायला जातो. अगोदरच्या सगळ्या सादरीकरणानंतर वातावरण ज्वलंत असताना त्या वातावरणात शांतता, माधुर्य आणण्यासाठी म्हणून हा भैरवी राग हा आळवला जातो आणि त्यामुळे कुठल्याही दशावतारी नाटकात सुद्धा भैरवीला म्हणजे रंगपूजेला नांदी इतकंच महत्त्व असतं. दशावतारामध्ये विशेषतः भैरवी झाल्याशिवाय कुठलाही कलावंत आपल्या चेहऱ्यावरचा रंग सुद्धा उतरवत नाही. त्यामुळे ही भैरवी आळवल्यानंतर इथे दशावतार सिनेमामध्ये जो शेवटच्या वाक्यामध्ये संदर्भ दिलाय की आता दशावतार संपलाय आणि भैरवी सुरू झाली, म्हणजे शेवट जवळ आलाय. इथे इथपर्यंत रक्षणकर्त्याने, राखणदाराने तुझं रक्षण केलंय, मात्र इथून पुढे हा जो लढा आहे हा तुला कायम ठेवायचा आहे, तुला जगासमोर लढायचंय आणि तुला जिंकायचंय. तर दशावतार सिनेमाच्या निमित्ताने कोकणातील ही अत्यंत सुंदर आणि अत्यंत समृद्ध अशी परंपरा जगासमोर आणण्याचं काम केलंय. त्यामुळे सिनेमा आवडतोय नाही आवडतोय याबाबतची आपली मतं, आपले प्रतिक्रिया असूच शकतात, मात्र त्यामागचा जो अर्थ आहे हा अत्यंत विचारात घेण्याजोगा आहे. तुम्हाला हा अर्थ, हे संदर्भ आवडले असतील, पटले असतील अशी अपेक्षा. आपल्याकडे जर याबाबतची आणखीन काही वेगळी मतं असतील, माहिती असतील तर आपण कमेंटमध्ये आपली मतं, आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवू शकता. हा व्हिडिओ सुद्धा अधिकाधिक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.